डुकरा, अक्क बिक्कल कुठं घाण ठेवली काय तू?
मी डुकर डुकर म्हण तिला मी नांदवत नसतो असं म्हणायचं तुम्हाला.
नसतो म्हणजे? नांदतोय काय? अरे नालायका, जरा अक्कल कुठं घाण ठेवली काय तू?
शिव्या देते का हसते हसत.
काळ्या तोंडाच्या.
मी काय तोंडाचं तुमच्या लय उजेड पडल्या तर बघ ही पण बोलायला लागली की हे.
काय मी बोलते म्हणून लेकराला माझ्या सोन्यासारखं.
पूजा.
बिरिंग गेली माझी.
काय झालं?
मिक्सरची बिरिंग गेली.
गेली का? हे का फुगली विचार की तिला माझ्यावर.
का?
विचार.
गाडीला घ्यायचं म्हणून व्हिडिओ काढला, स्कूटी घ्यायचं म्हणून शोरूमला गेलं. काय घेतलं ह्यांनी मला? काय घेतलं?
का रे, कायच घेतलं नाही?
तिला विचार तुझ्या सुनबाईला.
काय काय?
अगं मग काल काय होतं, पाऊस होता, बड्डे केला नाही म्हणून माझ्या संग भांडण केली, सकाळ धरणं फुगली या.
मग फुगणारच ना का?
रुसून बसली माझ्यावर सकाळ धरणं.
गेला गावाला तिकडं, बर्थडे नाही पिड्डे नाही, सगळं इथं केक आणलेला आम्ही रुगळून गेला.
आणि मला घेऊन गेलेत, मला सोडलं सोनूच्या घरी, स्वतः बोंबलत हिंडायला लागली.
मग हिंडायला लागलो म्हणजे कामानिमित्तच गेलतो ना.
काय काम होतं?
अरे पण birthday
काल बड्डे होता तरी पण माझ्यासोबत भांडण करायला आली म्हणली.
बसायचा, बर्थडे साजरा करायचा, बरोबर आहे ना? तिचा ती रुसणारच की.
मी VIP आहे ना.
होय.
तोंड बघा आरशात.
हा, VIP आहे.
बाकीची माणसं काय येडेत काय?
हे मी VIP आहे, VIP.
VIP करून.
आणि स्वतःच्या टकलीला मग केलं की केस बसवायला चालले ती.
कुणा टकलीला?
तुमच्या.
काय तुझी उपटून काढायला लागलोय काय बसवायला?
केस बसवायला चाललाय काय?
तसलं काय तर काय त्याला काय म्हणतात?
Hair translation.
हा, तसलं करायला चालले.
म्हणून म्हणत होतो शिक. बरं काय झालं? हा काल
स्वतःला खर्च करताना विचार करत नाही मला
काय सांग?
मला काय घेतलं तो गिफ्ट?
गेल्या वेळेस घड्याळ घातल्या कुठे आहे ती सांगा आधी मला.
गाड्या तूच ठेवलंय.
मी नाही ठेवलं.
मी पंजन घेतलेलं कुठं आहे?
हो का?
हा, आता घातलंय तो आता.
त्याला ते गंठन, मिनी गंठन करायचं तवा घरातनं बाहेर जायचं, केस केस टाळ.
कोणा मिनी? मनीषा आहे का बघ आपल्या इथं कोण, त्यांचा गंटन घेऊन ये आणि मिनी गंटन घाल.
अरे तुला केस एवढी मोठी आहेत की का का बसवायला लागलाय तसलं?
मी VIP आहे. कळलं?
एवढं मोठं चांगलं आहे की डोकं छान आहे.
पण पैंजण आहे ना पायात माझ्या, हाय ना?
कोणाच्या?
अजून घातलंय ना.
बघ घातलंय हो.
मी पॉलिश करायला टाकलं होतं हो, काळा पडलेलं म्हणून.
आई माझ्या चुकीमुळे मी काल बर्थडे पावसामुळे केला नाही.
हा. बरं, जाऊ दे. कालचं गिफ्ट आज घ्यायचं.
आणि तुम्ही काय घेतलं मला? तू काय घेतलं लग्नाचं गिफ्ट?
मी काय?
का होती?
तूच मला सांभाळतोय ना.
तू मला काय गिफ्ट घेतलं? सॉरी, हिला विचारायचं, तुलाच विचारतो.
तू पैसे दिले तर साठवून तुला गिफ्ट घेतलं असतं. मी काय कामाला जाते का?
हिनं काय गिफ्ट घेतलं मला सांग तू.
ती काय कामाला जाते का?
मी काय कामाला जाते?
तू पैसे दिले असते तर साठवून.
आणि माझं चोरलेलं पैसे.
चोर बिरत नाही आम्हाला, तसली सवय नाही त्या.
काय थांब. काय म्हणलं तुम्ही चोरलेलं पैसे?
हा.
काय ते थांब जरा कशाला काय बरं घेताना गाडी घेताना कुणी घेतलं माझ्याकडे?
कुठं गाडी घेतली?
ती गाडी.
म्हणजे तू चोरून ठेवते पैसे त्याचे?
हा, गपचूप काढून.
अगो बाई, मला तर माहित नाही बाई.
झालं.
गाडी नीट करायला 10,000 कुणी
आई, ही जर माझ्यासोबत अशी भांडण करायला लागली तर मी हिच्यासोबत नांदत नसतो बघ.
नांदू नका जावा.
अरे डुकरा, अक्कल बिक्कल कुठं घाण ठेवली काय तू?
मी डुकर डुकर म्हण.
नसतो म्हणजे? तुझ्यापाशी नांदतोय काय?
तिला मी नांदवत नसतो असं म्हणायचं तुम्हाला.
अरे नालायका, जरा अक्कल कुठं घाण ठेवली काय तू?
शिव्या देते का हसते हसत.
काळ्या तोंडाच्या.
मी काय तोंडाचं तुमचं लय उजेड पडल्यात. हा, बघ ही पण बोलायला लागली की हे.
बोलते काय मी बोलते म्हणून लेकराला माझ्या सोन्यासारखं आहे ग म्हणती म्हणून काय झालं असं लगेच तू पण म्हणायला लागली, लई चान्स साधून घेते ग हा.
तवा गरम आहे तोपर्यंत हाताला मारून घ्यायचा.
तवा गरम आहे तोपर्यंत हाताला मारून घ्यायचा.
तोंडाच्या, तिला आधी मिनी गंठन कर आणि
हे तिने मला काय केलंय तिला करायला?
ती टाळक्याला केस बसवायला जा.
हा, टाक्याला.
तिनं मला काय केलं मला सांग.
तुमच्या आता त्या टकलीला केस बसवायला चाललाय ना, त्याला 25,000 मीच देणार आहे.
कुठं आहेत 25 दे.
हो का? लगेच पाठवते.
दे लगेच पाठ. भिकारे, माझंच पैसे मला देते वय गे.
नाही नाही, तिला गंठन घेतल्याशिवाय जायचं नाही ग. जाऊन द्यायचं नाही ग.
काय नाही आ, गंटन घेऊन घालत नाही काय नाही, कशाला घेऊ गंटन? त्या कुत्र्याच्या गळ्यात घालू का घातल्यावर?
काय होत नाही, घालते.
पाट्या उचलायला जाताय काय?
कुणाच्या?
कामाचे पैसे म्हणताय.
कुणाच्या पाट्या?
पाट्या उचलायला का इथं सचिन भाईच्या हाताखाली.
जा की मग, मला काय सांगते, मला कशाला विचारते?
अरे सुनाला माझ्या पाट्या उचलायला पाठव.
मग तू पण जा तिच्या बरोबर.
लय शहाणा दिसतोय गुळोबा, खातो काय कुत्र्या नुसतं बसून तू आमच्या
हा हा, कुत्र म्हण नाही तर रेडा म्हण नाही तर बैल म्हण, काय म्हणायचं?
आमच्या जीवावर बसून खातो काय?
तुमच्या जीवावर बसून खातोय मी.
मग आता आम्हाला कामाला पाठवायला लागले.
मग तू अहो दात कशी काढते कुत्र्या म्हणल्यावर मला? तू दात काढायला लागली मला कुत्र्या म्हणल्यावर बघ.
माझ्या मनाला
ही कुत्री, ही कुत्री, मी कुत्रा आणि कोण कोण झाली?
काय नाही, पूजा आहे ती.
सुनला काय पोरगा महत्वाचा, सून महत्वाचे?
महत्वाचा हाय ना तू पण.
मग?
तू आता नाटक करायला लागलाय तशी.
नुसतं खाऊन काय ते बसून खायला लागले, तुम्हाला शिव्याच बसणार किंवा तुमची
काय बसून? ए बसून नाही, मांडी घालून खातोय सांगेला.
अरे तसं मांडी घालून बसायचं नाही, काम करायला जा. ती ही असल्या हातात घेऊन गाड्या बिड्या नीट कर.
कुणाच्या करू बळच? बिघडले तर नीट करू का बळच करू नीट?
गाड्या नीट करायचं सोडलाय आणि बसलाय तसल्या कुठे व्हिडिओ काढ आणि काय काढ करत.
मग काढणार मी व्हिडिओ, मला आवडतं म्हणून मी काढतो. तुम्हाला बघायला आवडत नसेल तर बघू नका तुम्ही.
गाड्या बिड्या नीट कर, गाड्या नीट करून मग आता पैसे मिळव. घर नाही आपल्याला, एक घर आहे एवढं, घरात सगळेजणी राहतोय.
काय एवढ्या घरात? अगं एवढं सुद्धा घर नाही लोकांना.
एवढ्या एवढ्या घरात लोकांना नाही. होय का पूजा? घर बीर बा काय तर घ्यावा कुठं, कळत नाही का त्याला? सांग बरं.
त्यांना
लेकर आहे तू दोन.
घर का चोऱ्या करू हो?
ऐका.
चोऱ्या कर म्हणत नाही तुला मी.
मग?
कष्ट कर, कष्ट कष्ट.
काय कष्ट करू?
का काम कर जरा.
मग आता काय करतोय? लोकांच्या चोऱ्या करून पैसे किस भरतोय काय?
व्हिडिओच काढतोय फक्त.
मग?
ओय,
हा.
माहित आहे मला, व्हिडिओ काढायला बी तुम्हाला कष्ट आहे.
मग तेच म्हणतोय.
व्हिडिओ काढायला बी कष्ट आहे, नाही असं म्हणत नाही.
असं तुमच्यासोबत तोंड खाजवत बसायला लागतंय की.
अरे डबल डबल काम केलं का नाही म्हणजे दुसरं बी काय तर काम त्याला जोडीनं करावं, म्हणजे जास्त पैसे साठवशील.
काय दुसरं काम करायचं?
तुला दुसरा भाऊ बी नाही की तू एकटाच आहे, तुझ्या जीवावर आम्ही सगळे एवढे जणी बसून खाणार.
नाही, दुसरा भाव नाही. जाऊ दे, एखादं दत्तक घ्यायला पाहिलं होतं.
तुम्हाला सांभाळायची.
म्हणून मी हिला दत्तक घेतलंय, हिला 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 या बुरटीला.
शर्ट नाही घालला.
लाज जरा तुलाच धुवायचंय, मला काय करायचंय?
परी.
एवढा का घाम आलाय तुला?
ये इकडं.
लाईट गेली.
या.
फुक्की वाघ वार घाल की माझ्या आईला.
मामाला बघ जरा.
पर इकडे ये. हा, आजीला सांग मामाला काय बोलू म्हणून. जा म्हण, जा तिथं बोला आजीला खवळ. मामाला काय, ए मामाला काय बोललो म्हणाव. तोंडानं बोला. कार खाली हात, हात खाली घे, हात खाली घे.
टमाटर खायला.
हा, मामाला काय बोलू म्हणाव, म्हण लवकर.
काय म्हणती ग?
हा, मी ह्या इथं म्हणतो, मामाला काय बोलायचं नाही म्हणाव सांगितलं ना.
मामा, तू बाहेर हो घरात ना.
तू बाहेर हो म्हण. हा.
शहाणे दिसताय का?
माझा सासरा आहे ते म्हण.
मुंगसावानी तोंडाचे.
हो, तुला मुंगसावणी तोंडाची म्हणतीय.
अय्यो,
तू मुंगसावणी तोंडाची आहे?
आणि मामा डुकार.
हो, मला डुकार म्हणती.
मामा डुकार आहे.
परी मला डुकार म्हणती या आजी. काय करायचं आता?
ही आली बघा.
हे आली बघा मध्ये आहे का? का कसं आहे, परी बोलली ती तुम्हाला जरा आडवं काय?
आता तू बोलायला लावल्यावर बोलणार.
परी, मी बोलायला लावलं तुला?
येड.
काय म्हणलं?
आता बघा, हो का, हो का, कशी करते हो का.
परी, आजीला सांगे मला खवती या आजी.
ही बघ बघ, नुसतं बाप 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 करती.
ए, मी काय गंटन करत नसतो, काय करत नसतो.
आता हिला घेऊन जा कुठे जायचंय तिकडे. तुला करायलाच पाहिजे, तू घरात
मी करत नसतो.
तुला घरातनं बाहेरच जाऊन देत नसते.
मी पळत जात असतो. काय करणार, काय बांधून ठेवणार आहे?
तुम्हाला पैसेच देणार नाही तुमचं ती केस
हा, देऊ नको ग.
मी प्रमोशन मध्ये फुकट करेल.
मी माझ्या आयडीवर व्हिडिओ डिलीट करणार.
तरी पण मी सोडील आयडी माझ्या पाहिजे.
माझ्या पण आयडी.
पासवर्ड चेंज करेल.
मी पण change.
माझ्या नंबरवर आहे.
माझ्या नंबरवर आहे, माझ्या माझ्या नंबरवर आहे माझ्या.
अरे नाम्या.
ओटीपी.
ना मी
मला ओटीपी येते आणि मी तुम्हाला ओटीपीच नाही सांगणार.
आय, तू लय बोलते असं वाटत नाही का पोराला तुझ्या?
आता तू कसल्या त्या गुणाचाच आहे.
ही कुलता एक लेकरू किती गोंडस.
म्हणून काय झाली कुलती?
तुम्ही गावात गेलतो तेव्हा लाईट
किती गोंडस आहे.
डोक्यावर मिरे वाटायला लागला आमच्या.
मिरे नाही, केस लागायला लागलोय आता.
आमच्या डोक्यावर मिरे वाटायला लागला.
केस लावायला लागलोय.
लय शहाणा.
काय झालं जिरली का हा?
चिखलात दगड टाकून चिखल अंगावर उडवून घ्यायची सवय.
ए पूजा, ह्याला बाहेर जाऊन द्यायचं नाही.
काय करणार आहे?
गंटन आणायला तर शिवम मध्ये चल.
माझी स्टिंग पेला तुम्ही ती सांगा.
कोण? मी नाही पेलो.
मग कोण पेला?
कोण, मला काय माहित.
एवढी होती एवढी.
शिवम मध्ये जायचंय.
होय.
शिवम.
आहे ना, कळलं का?
निघाली.